सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना माघी गणेश जयंतीच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांचं सगळं चांगलं व्हावं आणि सगळ्यांच्या मनासारखं व्हावं हेच विघ्नहर्ते चरणी प्रार्थना. आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी दहा पंधरा मिनिटात तयार होणारे बिना खवा, बिना मावा, बिना उकड काढता खूप साध्या सोप्या पद्धतीत आणि अगदी पेढ्याच्या चवीचे मौसूद असे रव्याचे मोदक बघणार आहोत. हाताने वळत वगैरे बसण्याची सुद्धा गरज लागत नाही, म्हणजे बॅचलर सुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट आणि मस्त मौसूद मोदक तयार करू शकतील. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये चमचा आणि दोन चमचे साजूक तूप घेणार आहोत. नैवेद्याचा प्रकार असल्यामुळे शक्यतो साजूक तूप आपल्याला इथे वापरायचं आहे. जर नसेलच तर तुम्ही इथे तेल सुद्धा वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. हलकं फुलकं तूप गरम झालं की मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात बारीक रवा घेतलेला आहे. घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या वाटीने सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे आपण अर्धा कप रवा घेतलेला आहे. जाड रवा असेल तर मिक्सरला थोडासा फिरवून तो असा बारीक करून घ्या. रवा भाजताना शक्यतो गॅस अगदी मध्यम किंवा मंद करायचा आहे. अगदी तळापासून ढवळत रंग न बदलता मात्र छान सुगंध येईपर्यंत आणि हलका फुलका आपण हा भाजून घेणार आहोत. मंद आचेवर रवा भाजून साधारणतः इथे एक तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. रव्याचा रंग अजिबात बदललेला नाही, पण यातून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. रवा व्यवस्थित भाजलाय की नाही हे बघण्यासाठी रवा थोडासा फुलला जातो आणि खूप खरखरीत होतो आणि छान सुगंध येतो. याचा अर्थ तुमचा रवा मस्त भाजून तयार झालेला आहे. बस असाच आपल्याला रवा भाजायचा आहे. अजिबात रंग याचा खूप जास्त बदलायचा नाही. सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात डेअरी व्हाईटनर किंवा दुधाची पावडर जी म्हणतात ते घेतलेलं आहे. कोणत्याही कंपनीची वापरली तरी सुद्धा चालू शकेल. मोदकाला चव अगदी पेढ्यासारखी या मिल्क पावडरमुळे येते, म्हणून मिल्क पावडर जरूर घालायची आहे. एक मिनिटभर थोडंसं वर खाली करून घेतलं की अगदी सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप गरम करून अगदी कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. दूध जर वापरायचं नसेल तर याऐवजी पाणी सुद्धा वापरता येईल, पण दूध वापरल्यामुळे चवीला अगदी छान मोदक तयार होतात. थोडंसं मिनिटभर वर खाली करून घेतले, पीठ थोडंसं घट्ट झाले. आवडीप्रमाणे बारीक चिरलेला काजू बदाम घातलेला आहे. टोटली ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. पुन्हा आपण थोडंसं असं वर खाली करून घेतलंय. सुरुवातीला दुधामध्येच आपल्याला फक्त हा रवा चांगला असा परतून घ्यायचा आहे. असा छान शिजला की यामध्ये सारख्याच कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात साखर घेतलेली आहे. दुधाच्या पावडरीमध्ये सुद्धा साखर असते, म्हणून त्यानुसार तुम्हाला इथे साखर वापरायची आहे. कमी गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकता, जास्त आवडत असेल तर वाढवू शकता. आणि साखरेऐवजी तुम्ही इथे अर्धा कप बारीक चिरलेला गूळ जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल.
आता यामध्ये अजिबात दूध किंवा पाणी घालायचं नाही, अगदी मध्यम आचेवर याला परतत राहायचंय. जसं जसं तुम्ही याला परतत जाल तसं तसं तुमचं हे पीठ चांगलं पातळ आणि स्मूथ होतं, कारण साखरेलाही चांगलं पाणी सुटतं. तर इथे साधारणतः एक तीन ते चार मिनिटांनंतर बघू शकता व्यवस्थित हे छान असं शिजलेलं आहे. साखर संपूर्ण यामध्ये विरघळलेली आहे. विकत कसे मोदक पिवळ्या रंगाचे मिळतात ते छान रंग येण्यासाठी एक चिमूटभर आपण इथे केशरच्या काड्या घातल्या. तुम्ही एक चमचाभर दुधामध्ये थोडंसं खाण्याचा पिवळा रंग एकत्र करून यामध्ये घातला तरी सुद्धा चालू शकेल. बघा केशर घातल्यानंतर थोडंसं वर खाली करून घेतलं की हलकासा असा पिवळा रंग येतो आणि त्याने मोदक दिसायलाही अगदी सुरेख दिसतात. तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही असेच हे मोदक तयार करू शकता. सगळ्यात शेवटी इथे आपण दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. घरामध्येच तयार केले सुकं खोबऱ्याच्या पाटीचं चॉकलेटी साल काढून तुकडे करून मिक्सरला फिरवून घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर ओला नारळ सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, पण सगळ्या शेवटी वापरायचं आहे कारण खोबरं करपलं की याचा थोडासा करपट चव येते. असं अगदी शेवटी घालायचं आहे. मिनिटभर पुन्हा आपण छान एकजीव करून घेतलेला आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. असं हे तुमचं छान तयार झालेलं आहे. एखाद्या ताटाला थोडंसं तूप लावून घ्या आणि त्यामध्ये हे सगळं तयार आपलं मोदकाचं हे प्रेमिक्स काढून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि कोमट झाल्यानंतर हाताने छान आपण हे पीठ मळून घेणार आहोत आणि नंतर आवडीप्रमाणे याचे मोदक करून घेणार आहोत. तर साधारणतः एक दोन मिनटं झालेली आहे. थोडंसं हलकंसं कोमट झालंय. हाताला थोडंसं तूप लावून घ्या आणि याचा असा छान गोळा करून घ्या. एकदम परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे, म्हणून गोळा करायला फार जास्त वेळ लागलेला नाही. असं हे छान तयार झालंय. हवं असेल तर असाच हा प्रसाद तुम्ही देऊ शकता किंवा याचे छोटे छोटे लाडू सुद्धा तयार करू शकता. हा तुमचा प्रसादाचा बेस तयार झालाय. यापासून हवे ते तुम्ही प्रसादाचे प्रकार तयार करू शकता. आज आपण मोदक करणार आहोत. त्यामध्ये उपलब्ध असलेले कोणतेही मोदकाचे साचे घेऊ शकता. प्लास्टिकचे, ॲल्युमिनियम, कुठलेही पंचधातूचे असतात. असे आपण प्लास्टिकचे घेतलेले आहेत ज्यांच्या प्रत्येकाच्याच घरी असतं. महत्त्वाचं म्हणजे साचा असला की काम अगदी फटाफट होतं, हाताने वळत बसावं लागत नाही आणि अगदी बॅचलर किंवा पहिल्यांदा मोदक बनवत असाल तर अगदी सोयीस्कर होतं. ते गोळा घेऊन हाताने असा हा छान साईडने आपण कव्हर करून घेतलेला आहे. आवडीप्रमाणे सुकामेवा बारीक चिरलेला असा मध्यभागी भरायचा आहे आणि पुन्हा छोटासा गोळा वरून चांगला आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता हे स्टफिंगवालं मोदक झालं. तुम्हाला असं करायचं नसेल तर सिम्पली तुम्ही प्लेनसुद्धा करू शकता. तर बघा दिसायला किती सुंदर दिसतंय, किती अट्रॅक्टिव्ह दिसतंय. तर खूप साध्या सोप्या पद्धतीत घरातल्या उपलब्ध साहित्यात तुमचे हे मस्त तोंडात टाकताच विरघळणारे आणि पेढ्याच्या चवीचे मोदक तयार झालेले आहे. झालं मध्यभागी सुकामेवा घालून आपला हा मोदक. आता दुसरा प्रकार अगदी सारखाच आपण असा करून घेतलाय आणि मध्यभागी असा हा थोडासा गुलकंद तुम्ही घालू शकता. म्हणजे वेगवेगळ्या फळांचा क्रश मिळतो ना किंवा घरामध्ये तयार करू शकता, तसे असे हे वेगवेगळे फ्लेवर्स घालून तुम्ही हे वेगवेगळे मोदक तयार करू शकता. तुम्ही नुसतेच प्लेन करून ठेवले तरी सुद्धा चालू शकेल, टोटली तुमची चॉईस आहे. तर हा सुद्धा मोदक किती सुंदर दिसतोय तर इथे आपण काही सुकामेवा किंवा काही गुलकंद घालून असे हे सगळे मोदक तयार केलेले आहे. घेतलेल्या जिन्नसात या आकाराचे तेरा मोदक झालेले आहेत. तुम्ही लहान करत असाल तर जास्त होतील, मोठे करत असाल तर थोडेसे कमी होतील. तर बाप्पाच्या नैवेद्यासाठी असे हे झटपट होणारे रव्याचे मोदक पेढ्याच्या चवीचे नक्की करून पहा. तुमचे मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा असे हे झटपट मोदक तयार करता येतील. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे असेच सगळे रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझ्या सगळ्या रेसिपी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघता येतील. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.